आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अनुभवांचे भरलेले घट म्हणजे कविता. कविसंमेलन अध्यक्षा कवयित्री लता ऐवळे कदम. औदुंबर येथे कविसंमेलन उत्साहात. आपल्या जगण्याशी प्रामाणिक राहून कवींनी लिहिल्यास दर्जेदार कविता निर्माण होईल, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध कवयित्री लता ऐवळे कदम यांनी केलं. सदानंद साहित्य मंडळ औदुंबर यांच्या वतीनं आयोजित 82व्या साहित्य संमेलनात कवी संमेलन प्रसंगी त्या बोलत होत्या. कवयित्री लता ऐवळे कदम यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या सत्रात संपन्न झालेल्या कवी संमेलनात राज्यभरातून आलेल्या 75 प्रथितयश व नवोदित कवींनी आपल्या रचना सादर केल्या. यापुढे बोलताना म्हणाल्या की, अंकलखोपच्या मातीने माझ्यावर संयमाचे संस्कार केले. कवी सुधांशू, म. भा. भोसले, सदानंद सामंत यांनी कृष्ण जाठी निर्माण केलेली साहित्य परंपरा ही मराठी साहित्यात मैलाचा दगड ठरली आहे. जे आपल्या अनुभवाचं आहे ते सातत्याने लिहित राहिल्यास सकस साहित्याची निर्मिती होते. याच धाग्यावर ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा आजही टिकून आहे आणि चंद्र सूर्य असेपर्यंत टिकून राहील. साहित्य हे हृदयाचे देणे आहे. कविता हे सामूहिक मानवाचे रूप आहे. कविता ही पूर्णत्वाचा, सौंदर्याचा ध्यास आहे. अनुभवांचे भरलेले घट म्हणजे कविता असते. यावेळी त्यांनी नक्की काय नसतं बाईकडं, धागा या कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. पुरुषोत्तम जोशी यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं. कवी सुभाष कवडे, प्राध्यापक संतोष काळे यांनी सूत्रसंचालन केले. ऋषिकेश जोशी यांनी आभार मानले. यावेळी अपर्णा कुलकर्णी, चैतन्य माळी, प्रसन्न माळी, युवराज पाटील, वसुधा सुर्वे, बाबासाहेब पाटील, वीर भगवान, अनंत देगवेकर, निवास म्हात्रे, सुमंत सगरे, मिलिंद कुलकर्णी, शंकरराव पाटील, दत्तात्रय चव्हाण, काकासाहेब देशमुख, जगन्नाथ विभूते, सिराज शिकलगार, आर्या जोशी, अनिल तावरे, सुभाषचंद्र भाटी, विनय जोशी, तानाजी माळी, चंद्रकांत कन्हेरे, नामदेव जाधव, आनंदराव जाधव, विलास पाटील, अखिलेश सूर्यवंशी, जगन्नाथ पाटील, विश्वंभर जोशी, अनुसया पाटील, बजरंग गावडे, चंद्रकांत जाधव, ऋतुजा माने, राजेंद्र औंधकर, सुषमा डांगे, नसीमा मुजावर, रमेश चव्हाण, भारती पाटील, अनिल पाटील, संजय पुजारी, बाबासाहेब हेरवाडे, आबासाहेब शिंदे, सुभाष पाटील, प्रभाकर पाटील, अलका सूर्यवंशी, मनसूर जमादार, अरुणा नायकवडी, विनय कुलकर्णी, राम सुतार, एकनाथ निकुंभ, रघुराज मेटकरी, प्रभाकर पाटील, मोहन खोत, दत्ता गायकवाड, ऋतुजा माने, मानसी शेट्टे, सविता गावडे, सुधा पाटील, रमेश गायकवाड, तानाजी नांगरे आदींनी कविता सादर केल्या.
ते नातं आपल्या आयुष्यातलं, अर्थात आपला भाऊ. लोकगीतात ओवी आहे की बहिणीला भाऊ एक तरी असावा, शिनल्या जीवाला एका रात्रीचा विसावा. चोळी बांगडीच्या आशेकरिता नव्हते आले, पाठीच्या बंधू माझ्या भेटीला लय दिस झाले. माझी कविता तुमच्या समोर, कवितेचं शीर्षक धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला, तुझी काकरी नको रे तुझा बांधही नको रे, तुझी काकरी नको रे तुझा बांधही नको रे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, तुझ्या भरल्या घरात मला कोपरा असू दे, माझ्या जीवाचा लगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, माझ्या जीवाचा लगाटा आयुष्याचा रे उन्हाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, आता कुठं उतरला माझ्या घरी पावसाळा, बाप कष्टला झुंजला माय मातीमय झाली, बाप कष्टला.